हाय, नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज काहीतरी इंटरेस्टिंग मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. नभो उतरू आलं, जांभूळ पिकल्या झाडाखाली, मी रात टाकली, लिंगोबाचं डोंगुर या आणि अशा बऱ्याच सुपरहिटचं एक घरकुल म्हणजे जैत रे जैत हा एकोणीसशे सत्याहत्तर साली आलेला सिनेमा. जब्बार पटेल यांचं दिग्दर्शन आणि विनोद प्रधान यांचा सिनेमॅटोग्राफर म्हणून पहिला मराठी सिनेमा. या सिनेमाविषयीची खास गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर या सिनेमाचं चित्रीकरण खालापूरमधल्या एका ठाकर वस्तीत करण्यात आलंय. शिवाय पनवेल जवळ असलेल्या एका जंगलात आणि जिथून लिंगोबाचा डोंगर जवळ आहे तिथे मधमाशांची सहा सहा फूट उंचींची पोळी आहे. तिथे या सिनेमातले काही क्षण चित्रित करण्यात आले. या सिनेमासाठीची सगळी गाणी पंडितजी हृदयनाथ मंगेशकर यांनी संगीतबद्ध केली आहेत. या सिनेमासाठीची ही गाणी आजही प्रेक्षकांच्या ओठी आहेत. पण ही गाणी नाधो महानोर यांनी लिहावीत अशी लताबाई आणि पंडितजींची इच्छा होती. मात्र इतक्या दिग्गज कलाकारांसोबत आपल्याला काही काम करता येणार नाही असं समजून महानोरांनी तेव्हा मला काही जमणार नाही असं कळवून टाकलेलं. मात्र लताबाई आणि पंडितजी त्यांच्या इच्छा आणि निर्णयावर ठाम होते. शेवटी त्यांनी महानोरांना प्रभुकुंज या त्यांच्या घरी तब्बल तीन दिवस कोंडून ठेवलं आणि शेवटी महानोरांनी त्यांच्यावरची जबाबदारी ओळखत या सिनेमासाठी तब्बल सोळा गाणी लिहिली. तर तुम्हाला जैत रे जैत या सिनेमाविषयीची ही खास गोष्ट कशी वाटली आणि या सिनेमातली कोणती गाणी तुम्हाला आवडतात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी आणि मुलाखतींसाठी Marathi Manoranjan Vaahiniला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.